ओ सुशील, वरना गाडी आहे ना, जरा पटपट पळव ना लवकर. कसं बैलगाडी सारखं चालवतो, उशीर होतोय आपल्याला.
अगं बेबी, speed आहे 100चं आणि तुला काय एवढं वाटतंय स्लो?
हो.
मित्रांनो, याचं काय रिझन आहे तुम्हाला मी सांगतो. एकतर आहे तुमचा जो रस्ता आहे, एक सिनरी आहे, एक प्रकारची एन्व्हायरमेंट आहे, तेच कंटिन्युअस चाललेलं आहे, बरोबर. दुसरं जे असतं, बाकीच्या गाड्या ओव्हरटेक करतात. लॉंग रूटवर चालला असेल त्या केसमध्ये तुम्हाला लवकर जर पोहोचायचं असेल, तो जो मेंटल बिहेवियर असतं ना, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या गाडीचं स्वतःचं को ड्रायव्हरला speed आहे ते कमी वाटतं. अजून एक असतं असं की एकच वस्तू, आता हा डोंगर बघा, मांगसपासून हाच डोंगर तुम्हाला दिसतोय, त्याच्यामुळं सुद्धा तुमच्या मनामध्ये असं फिलिंग तयार होतं की बाबा गाडी स्लो चाललेली आहे. आणि दुसरं एक असतं की बाबा तुम्हाला झोप पण आलेली असती, डिझिनेस पण असतो, बाहेरचे नॉईज गाडीच्या आतमध्ये येत नाहीत, बरोबर. इन्सुलेशन खूप चांगलं केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला स्पीड ब्रेकर्स नसतात रस्त्यावर, बंप नसतात, ते सुद्धा तुम्हाला जाणवत नाहीत. सो त्याच्यामुळं आहे ना, को ड्रायव्हर आहे ना एकदम रिलॅक्स होऊन जातो आणि रिलॅक्स झाला माणूस की आहे ना, गाडीचं speed खूप त्याला स्लो वाटतं, असं आहे. समजलं का डॉक्टर?
अच्छा सुशील, आता कळलं. तेच म्हटलं एवढी भारी वरना बैलगाडीवर सारखी स्लो का चालते.
हा, हे आहे रिझन मित्रांनो.